Download the ZEE5 app now.
हे का आणलंय तुम्ही, म्हणजे काय कारण?
हे झाडू, कारण मी वाड्यात सतत झाडू मारत असते, त्यामुळे मी हे झाडू तुमच्यासाठी घेऊन आले.
वा वा, प्लीज प्लीज they please. एक पण मला माझ्यासाठी का घेऊन आली आहेस?
अरे तू तुझ्या अभिनयामुळे एवढा पसारा जे केलायस ना, त्याला साफ करायला घेऊन आली आहे. घे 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 ना.
हा हो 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 हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे रसिका, ओके ओके. बापरे संस्कृती, तू ही दुर्बीण का बरं घेऊन आली असशील?
ही दुर्बीण नाहीये, फुंकणी आहे, फुंकणी.
मग कुंकणी का घेऊन आली आहेस? मला का?
कारण की मी ना तुम्हाला आत्तापासून नाही बघत आहे, फू बाय फू पासनं बघत आली.
ओहो.
इसको बोलते फॅन, इसको बोलते फॅन, समजा. रमशा, तू काय घेऊन आली आहेस?
दादा, हे काय ना, बैलाशी माझं नातं खूप चांगलं झालं होतं गावात. मला बैलांना कंट्रोल करायला आलं होतं, सगळे मोहीम मी बैलाशी जिंकले.
हा
तर हे मी तुझ्यासाठी नाही आणले, तुझ्या बायकोसाठी आणले. <laughs> आता कुठे वापरायचं ते त्यांना माहीतच असेल ना. <laughs> कंट्रोल.
अरे तू काय बरी आहेस ना. आणि तू काय घेऊन आली आहेस अंकिता?
वा दादा, हे ना शेण आहे, ठीक आहे.
हा
तुला आठवतंय आपण पहिली मोहीम केलेली, म्हशीचं दूध काढलेलं?
हो हो हो, आठवतं ना, मी पहिला दिवस होता आणि मी आलो होतो.
हा, तीच त्या दिवशी मला सजा मिळालेली आणि तू मिसिंग झाला. तर मी त्या दिवशी विचार केला, जेव्हा दादा भेटेल तेव्हा मी शेणची सजा तुझ्यासोबत करेल. तर प्लीज
वा, good idea,
अरे तुम्ही काय, अरे
प्लीज,
good idea.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मला का, अरे पण मला का,
शेण खुली की मेन खुली, शेण खुली की मेन खुली, शेण खुली की मेन खुली, शेण खुली की मेन.
ए तुम्ही हे खरंच माझ्या बरोबर करणार आहात?
Yes,
हो हो हो
हे तुमचं खरंच
ऑब्व्हियसली
हो.
ठरलंय?
तुमच्यासाठीच आणलंय.
तर अंकिता, तुझ्यापासून सुरू करूया.
अरे दादा यार, मीच का दरवेळी पहिले?
अंकिता.
तुला कळेल का तुझ्यापासनं, कारण हा शब्द तसा आहे म्हणून.
अच्छा, ओके.
हा, तू त्याला त्याचा अर्थ सांगायचा आहे.
हा
बेन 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 बेन, आपण नाही म्हणतो काय बेन आहे ते, बेन.
हा, बेलन. बेन म्हणजे कोणाची, ए बेन काय करते असं बोलतो.
ए बेन,
गुजराती.
ए बेन,
सविता बेन.
तू महाराष्ट्रातल्या गावात होतीस का गुजरात मधल्या?
मला गावच नव्हतं.
बेन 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 बेन.
बेन, बेन तर एक नाव आहे ना मुलाचं. ए बेन.
हा बोल बोल बोल, अजून बोल, थोडं क्लिअर, अजून क्लिअर कर.
तेच तर बोलली.
मला दडपण येत आहे.
दडपण.
बेन म्हणजे ते ना आपण पेरतो ते
पेन. बेन 10.
हा हा, तू जवळ आहेस, तू जवळ आहेस.
पेरणी करतात ना, म्हणजे आता माझ्या नानीचं जसं भाऊ काय भुईमुगची बेनर बेन बेन ते ना.
भुईमूग.
नाही नाही, ते शेंगदान, शेंगदान वगैरे असेल,
अरे
बेन.
बेन बेन असं नाही, ते
नाही, जे ते आपण पेरणी करतो त्याला काय म्हणतात?
पेरणी म्हणतात त्याला.
हो
दादा एक हिंट द्या ना.
हा.
बरोबर,
हां,
हा, पण ह्याच्याशी रिलेटेड आहे, शेतीशी रिलेटेड
हा हा, शेती.
अच्छा.
ओके.
आहे.
बेनतो आपण
बेन.
बेन.
शेतात बेनतो.
अच्छा, म्हणजे उद्या एखाद्या चांगल्या गायकानं तुला प्रपोज केलं तर करशील लग्न?
हा, करेल ना.
म्हणजे गाण्यावरच अवलंबून आहे सगळं, सगळं गाण्यावरच अवलंबून आहे.
हा हा, आता तर आहे गंभीर आहे.
अच्छा ठीक आहे, पण हे बरोबर
सर, मी एक गाणं गाऊ इच्छितो आत्ताच्या आत्ता.
अरे अरे,
जर का गाण्यावरच सगळं असेल तर साहेब माझं लग्न खोळंबलंय सर, 7 वर्ष झाली मी प्रयत्न करतो, आई शपथ सांगतो, आज एक जमलं तर जमू दे साहेब.
काय आहे चान्सेस?
ते ॲक्च्युली नाही चालणार, ते एवढे पसारा करतात, मला थोडंसं OCD आहे हो.
हां नाही, हे काय झालंय, जेव्हा जेव्हा कोर्ट होते ना आमचं, तेव्हा तेव्हा आम्ही ते हाऊस क्लिनिंगवालेच बोलवतो, त्याच्याशिवाय होत नाही साफ.
हां.
ते प्रत्येक वेळ ठरलेलं असतं.
मला ना बनायचं यांचं house cleaner.
हे बघा, तुमच्या केसवर मी निर्णय देतो आता.
Yes
माझा निर्णय असा आहे की अंकिताने ताबडतोब लग्न करावं.
वा.
हो,
म्हणजे हे जे काही मजनू गावागावात फिरून आलेले आहेत यांचा हार्ट ब्रेक होईल आणि ते कामाला लागतील आणि आपला देश पुढे जाईल.
बरोबर, बरोबर आहे.
ओके, पुढचा आरोप सांगा कोणावर आहे?
yes, नक्की.
यानंतरचा आरोप करताना मला अत्यंत दुःख होत आहे साहेब, कारण ह्या पुढचा आरोप मी करत आहे संस्कृती उर्फ
का?
अरे बापरे.
ससा हिच्यावर.
हा
या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांनी कोंबडी पकडणारा ससा बघितला.
हा हो, आम्ही पण बघितला.
कोंबडी पकडणारा ससा, हा ससा आणि कासवाच्या शर्यतीमध्ये ससा हरला होता, तरी सुद्धा तुम्ही स्वतःचं नाव ससा ठेवलं.
हो, आम्ही पण बघितला.
असा कसा तुम्ही गुन्हा करू शकलात मॅडम?
हम्म,
ससा
हम्म.
सगळे असेच म्हणतात, ससा तू असा कसा. तर मी सांगते त्या शर्यत ससा का हरलेला?
का हरला होता ससा, सांगा प्लीज.
कारण की तो आळशी होता.
म्हणजे तुम्ही पण आळशी आहे?
तसं नाहीये, म्हणजे ते एक बाजूची गोष्ट आहे, पण मी ससा माझं नाव का ठेवलं कारण की मला ती जी एक जी आपली स्टोरी आहे ती मला रिराईट करायची होती.
हां हां, अच्छा,
मला असं दाखवायचं होतं की हा ससा आळशी नाही आहे, हा झाडू पण काढतो, शेण पण सारवतो, कोंबड्या पण पकडतो, म्हशीचं पण दूध काढतो, टाक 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 टाक. हा ससा कासवाशी तर काय कोणाशीच नाही हरणार, म्हणून
वा वा वा, हां,
आहा.
माझं नाव ससा.
वा,
वा.
क्या बात.
नाही साहेब, जज साहेब, मला हे सांगायचं आहे की ह्यांनी हे प्रूव्ह करून दाखवलं तेव्हापासनं सशांची पैदास कमी झाली आहे साहेब.
हां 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 हां
ससे घाबरलेत, हे एवढं जर काम करायचं असेल तर आम्ही जन्मालाच येत नाही. रसिकाजी, मला तुम्हाला विचारायचं आहे की काय कारण असेल की तुम्ही इतरांवरती जळता?
हां.
जळत.
<laughs> अरे माझाच पाय जळलाय, मी काय इतरांवर जळणार?
इमोशनली ब्लॅकमेल करण्याची गरज नाही. तुमच्यावरती आरोप आहे.
अरे अरे यार,
तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला कळत नाही यार?
नाही.
तुमच्यावरती आरोप आहे की तुम्ही इतरांवरती जळता आणि नुसतं जळत नाही तर लोकांचे कपडे तुम्ही जाळता.
Oh my God.
लोकांचे घेतलेले कपडे तुम्ही जाळता आणि मग परत करता, हे खरं आहे का?
अरे पण मी जाळले, पण मी त्यांना परत साडी पण दिली आहे, मी दिलंय. सर तुम्ही मला घाबरवत आहे.
तुमच्यावरती गुन्हा आहे की तुम्ही ती साडी जाळलीत, खरे आहे की नाही? हो किंवा नाही याच्यात उत्तर द्या.
काय बोलू?
हो हो.
500 रुपयाला रस विकते ही बाई, 500 रुपयाला दाढी करायला लावते ही बाई, 2000चा चहा विकते ही बाई. ह्या बाईने गावाला किती लुटलंय सर, किती नुकसान झालंय त्या गावचं.
अरे बापरे, म्हणजे हे एवढं प्रकरण आहे हे.
एक्झॅक्टली.
ते बरोबर आहे हो, पण मी हे लय दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत होतो, आता सगळंच गेलंय.
पण सर मी त्यांना एंटरटेनमेंट पण दिलंय.
हा
म्हणजे 500 रुपयाचा जरी चहा विकलाय ते मी नाचता नाचता दिलंय, गाणी गाता गाता दिलंय. असंच नाही मला 500 रुपये मिळालाय, तर त्याच्यात मी माझं टॅलेंट पण दाखवलंय तिकडे.
आणि दाढीचे किती 500 रुपये घेतले?
प्लीज. दाढीचे मी थोडे हजार घेतले, थोडे हजार, थोडेसे.
अरे बाप बाप, आता काय करणार आहे? दाढीचे 1000 घेतले बहीण. आ.
आणि अशा माणसाची दाढी केली ज्याला दाढीच नव्हती आणि त्यांनी परत तरी मला 1000 दिले.
Download the ZEE5 app now.